तर नमस्कार मंडळी, सर्व काय यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, साधारणतः एक दीड महिन्याच्या नंतर आपल्याकडे हा पहिला पाऊस पडतोय. कारण जेव्हापासून पेरणी केली त्याच्यानंतर हा पहिलाच पाऊस आपल्याकडे पडतोय असं म्हणता येईल. कारण जेव्हापासून पेरणी केली त्यानंतरच हा पहिला पाऊस, शेतातून पाणी वाहतंय, नदी नाल्यांना पूर आलाय. नाहीतर जशी पेरणी केली तसा पावसाने दांडी मारलेली होती, तर आज तो पाऊस पडतोय. पाऊस होता पण कसा थोडा थोडा, आणि त्याच्यावरच आपली ही पिकं थोडी थोडी आलेली आहे. आणि आज साधारणतः दीड महिन्याच्या नंतर चांगल्या प्रकारे पाऊस पडतोय. तुमच्याकडे बी पडतोय का मंडळी, आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्ही पाहू शकता आमच्या छत्रपती संभाजीनगरला तर अशा प्रकारे पाऊस पडतोय, शेतातून सुद्धा पाणी वाहतंय, नदी नाल्यांना सुद्धा अशा प्रकारे पूर आलेला आहे. तुमच्याकडे सुद्धा असा पाऊस पडला असेल, तुमच्याकडे सुद्धा किती दिवसाच्या नंतर असं पाणी आलं असेल तर आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगा.